भाजी विक्रेते हॉटेल व्यावसायिक यांनी मोठ्या प्रमाणावर कचरा टाकल्यानं परिसरात घाण व दुर्गंधीच वातावरण पसरलंय सध्या पावसाळा सुरुवात झाली असून या कचऱ्यामुळे विविध रोगराई पसरण्याचा धोका निर्माण झालाय आरोग्याच्या दृष्टिकोनातून ही परिस्थिती अत्यंत धोकादायक ठरू शकते गावच्या मध्यभागी असलेल्या ऐतिहासिक नाल्याच्या साफसफाईसाठी शासनानं ना आजपर्यंत कोट्यावधी रुपये खर्च केले मात्र त्या नाल्यात आजूबाजूचे व्यावसायिक व नागरिक सातत्याने कचरा टाकत असल्यानं प्रत्येक वर्षी ग्रामपंचायतीला नाल्याची सफाई करावी लागते नुकत्याच पडलेल्या पावसामुळे नाल्याला पूर आला व त्याचे पाणी आजूबाजूच्या शिरले ग्रामपंचायत ना जर नाल्याची नियमित साफसफाई आणि कचरा टाकण्यावर नियंत्रण ठेवलं समस्या उद्भवली नसती गावातील नागरिकांकडून मागणी करण्यात येत आहे की वरिष्ठ प्रशासनानं ग्रामपंचायतला याबाबत कडाकआधी सूचना द्यावी जे व्यावसायिक कचरा उघड्यावर फेकून सार्वजनिक ठिकाणी खाण करत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे स्थानिक म्हणणं असं आहे की गावच्या सौंदर्याला आणि आरोग्याला बाधा पोहोचवणाऱ्या आणि रोगमुक्त होईल गावच्या सुरुवातीलाच असलेल्या मंजूबाच्या पवित्र स्थळाची स्वच्छता राखण्यासाठी आणि नाल्याच्या सांडपाण्याच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी ग्रामपंचायतीनं तत्काळ ठोस पावलं उचलावीत ही नागरिकांची ठाम मागणी आहे